मृत्यूलाही भीती वाटावी असा रौद्र अवतार पाहून काळ सुद्धा घाबरला होता. असा तो माझा छत्रपती संभाजी महाराज होता. आज मी माझ्या आयुष्यातील सगळ्यात जबरदस्त चित्रपट छावा चित्रपट मी आज kopargaon शहरामध्ये दुपारचा शो जाऊन मी बघितला. अक्षरशः चित्रपट बघितल्यानंतर निशब्द, बाहेर पडल्यानंतर फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या पलीकडं मला काहीही रस्त्यानं काहीच दिसत नव्हतं. माझ्या शेजारी कोण आहे, मी गाडीवर बसून घरापर्यंत आलो तरीही छत्रपती संभाजी महाराज याच्या पलीकडे मला काहीच दिसत नव्हतं. किती यातना सहन केलं, किती त्रास झाला असेल. संभाजी महाराज जर औरंगजेबाचं ऐकलं असतं तर संभाजी महाराज किती थाटामाटात जगले असते, किती छान आयुष्य जगले असते. पण या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर, मी आपणास खरोखर मानाचा त्रिवार मुजरा करतो. आपण शिवाजीराव सामंत यांच्या कादंबरीतून हा चित्रपट आपण ही कलाकृती आपण सादर केली. विकी कौशल, रश्मिका, अक्षय खन्ना असे सर्व चित्रपटातले कलाकार मी सगळ्यांना एकदा दंडवत करतो आणि सगळ्यांना खरोखर मी मानवंदना देतो. कसलं काम केलं तुम्ही, अक्षरशः तुम्ही तो इतिहास आमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर उभा केला. त्यावेळेस आम्हाला जाणीव झाली आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं करण्यासाठी स्वतःचा जीव कशा प्रकारे दिला. बोटाची नखं असतील, डोळे असतील, किती तलवारींचे वार माझ्या छत्रपती संभाजी महाराजांवर झाले. अक्षरशः मी माझे माता पिता गेल्यानंतर मी जेवढा रडलो होतो, आज तितक्या यातना या छावा चित्रपटात मी संभाजी महाराजांना होत असताना माझ्या डोळ्यातून अश्रू थांबायला तयार नव्हते. जसा एखादा बंधारा फुटावा आणि सगळं पाणी धोधो वाहत राहावं, त्याप्रमाणे अक्षरशः माझ्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. स्वकीयांनी, घरातल्याच लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला, ज्यांना स्वयंपाकघरापर्यंत मुभा दिली, ज्यांना जेवणाच्या ताटाशेजारी ताट देऊन आपल्या सोबत जेवणाची मुभा दिली, अशा लोकांनीच छत्रपती संभाजी महाराजांचा घात केला. त्याचप्रमाणे मी एक शिवसैनिक आहे. मी एक शिवसैनिक या नात्यानं तो चित्रपट बघत होतो तेव्हा मला त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जागी आज जे उद्धव साहेबांवर खऱ्या अर्थानं जे अत्याचार झाले, जे अन्याय झालेत ना, मी अत्याचार हा शब्द मुद्दामून वापरेल कारण त्याचप्रमाणे हे जे गद्दार आहेत, मिंदे गद्दार, या लोकांना मातोश्रीच्या स्वयंपाकघरापर्यंत मुभा होती. इतका विश्वास यांच्यावर ठेवला, यांनी केसानं गळा कापला. अक्षरशः या लोकांनी गद्दारी केली. गद्दारी करून आजही काल परवापर्यंत ती निलिमा गोरे, लाज वाटायला पाहिजे. आजही आम्ही महिलांचा आदर करतो, पण महिलांनी सुद्धा त्या प्रमाणात वागलं पाहिजे. अहो, ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला इतक्या वेळा आमदारक्या दिल्या, सभापती केलं, उपसभापती केलं, अजून तुम्हाला काय पाहिजे? काल सुषमाताई अंधारेंनी सांगितलं, अहो, आपण पीएमटीच्या बसमधून फिरायचं, आज आपल्याकडे करोडोंच्या गाड्या आहेत. मग नक्की आपण पदासाठी उद्धवजींना गाड्या दिल्या का आपण लोकांकडून पदासाठी गाड्या घेतल्या? आता हा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे. नाशिकचे शिवसेना नेते विनायक पांडे यांनी सुद्धा सांगितलं, विधानसभेची उमेदवारी देण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे तुम्ही पैसे मागितले होते, पद देण्यासाठी तुम्ही पैसे मागितले होते. हे तुमचे सगळे काळेबेरे मागे बाहेर येणार, लपणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांना जसा वेढा टाकला ना, त्याचप्रमाणे वेढा तुम्ही सगळे टाकतायत. तुम्ही सगळे दिल्लीच्या तख्तासमोर झुकलेले लक्षात घ्या. अक्षय खन्ना यांनी फार जबरदस्त औरंगजेबाची भूमिका केली, त्याचप्रमाणे दिल्लीमधले सुद्धा जबरदस्त भूमिका करतायत. पण तो कलाकार आहे, तो कलाकार लोकांना इतिहास दर्शवतो, इतिहास दाखवतो, इतिहासाची पुनरावृत्ती, त्या पुनरावृत्ती म्हणजे अर्थात तो इतिहासामध्ये असं घडलंय असं त्यांनी ते दाखवलं, दाखवण्याचा जो प्रयत्न केलाय, खरंच त्यांना माझ्या मनापासून खरंच त्रिवार मी त्यांना वंदन करतो. पण हे जे दिल्लीमध्ये जे बसले ना, हे खरे औरंगजेब आहेत. पण या औरंगजेबांना सुद्धा विसरून जाऊ नये. आमच्या उद्धवजींच्या वडिलांनी सुद्धा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, लक्षात घ्या. आमचा पण इतिहास आहे, आम्ही पण तुम्हाला सोडणार नाही. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला आणि ह्या औरंगजेबाला याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनीच फिरून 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 याच मातीत गाडला. ही सुद्धा तुमची भाजपाची जी दादागिरी आहे ना, हुकुमशाही, ही औरंगजेबाच्या मनोवृत्तीची आहे, ही सुद्धा याच मातीत हा महाराष्ट्र गाडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
मी सगळ्या एकदा पुन्हा सगळ्या कलाकारांचं मनापासून कौतुक करतो आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करतो, आपण खरंच एकदा हा छावा चित्रपट जाऊन आपण चित्रपटगृहामध्येच बघा. अनेक तरुण आहेत, ते तरुण मोबाईलवर डाउनलोड करून चित्रपट हा कट्ट्या कट्ट्यावर बघतात. मित्रांनो, तसं करू नका, कारण एक निर्माता आणि सर्व टीम पैसे लावून ही सगळी कलाकृती खूप कष्टाने उभी करत असते. आपण आपला ऐतिहासिक चित्रपट, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट, आपल्या संभाजी महाराजांचा इतिहास हा काही प्रमाणात दाखवला, काही दाखले देण्याचा प्रयत्न केला, पण तो आपण चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावा. आणि मी पुन्हा एकदा या मराठी सिनेमासृष्टीतील सुद्धा बऱ्याच निर्मात्यांना, दिग्दर्शक असतील, कलावंत असतील, या सगळ्यांना एकदा पुन्हा मनापासून सांगतो, या छावा चित्रपटामध्ये ऐंशी टक्के मराठी कलाकार आहेत. आपण सुद्धा मराठीमध्ये अशी कलाकृती करावी. आजपर्यंत झाल्या आहेत, पण तितका खर्च आपण न करत असल्यामुळं चित्रपट या पद्धतीनं तयार झाला पाहिजे, त्यासाठी खर्च लागतो. पण वर्षातून दोन चित्रपट करण्यापेक्षा एक चित्रपट छावासारखा जर झाला तर निश्चितच आपल्या महाराष्ट्रीयन मराठी माणसाला काहीतरी इतिहासाचं बघायला भेटेल, किंवा कुठलाही जरी विषय असला तो चांगला खर्चून आणि चांगल्या शांततेने जर केला तर निश्चित अशी कलाकृती होऊ शकते. या चाळीस गद्दारांनी सुद्धा, या बारा तेरा जे खासदार गेलेत यांनी सुद्धा हा चित्रपट आवर्जून बघावा. त्यात आपण छत्रपती संभाजी महाराजांसंगच गद्दारी करतो आहोत. फक्त असा थोडासा आपल्या स्वतःच्या बाजूने विचार करावा, मग तुमच्या लक्षात येईल तुम्ही किती गद्दारी केली आहे महाराष्ट्राच्या मातीशी, या आपल्या स्वराज्याशी तुम्ही किती गद्दारी केली आहे तुमच्या लक्षात येईल तुम्ही तो चित्रपट बघितल्यानंतर. मी खऱ्या अर्थानं चित्रपट बघत असताना मला सर्व बाजूनी छत्रपती संभाजी महाराज दिसत होते आणि दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर मला माझे उद्धव साहेब दिसत होते. कशा पद्धतीनं घेरलं उद्धव साहेबांना. अहो, जो माणूस कोरोना काळामध्ये, जो माणूस स्वतःवर एवढ्या शस्त्रक्रिया झाल्या, कोरोना काळात त्या माणसाने सगळा महाराष्ट्र सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना सूचना देत, कायद्यानं सगळ्या ज्या टीमला सूचना देत, सगळं मंत्रिमंडळ असेल यांना सगळ्यांना बरोबर राबवून हा कोरोना आपल्या महाराष्ट्रातून बऱ्यापैकी म्हणजे चांगला युपी बिहारपेक्षाही गंगेत आणि नाल्यामध्ये प्रेत सोडण्यापेक्षा लोकांना वाचवलं उद्धव साहेबांनी. आणि त्यात तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केला. इतके नालायक आपण. हा छावा चित्रपट खरंच दाखवून देतो, गद्दारी ती होते ती घरातूनच होते आणि त्या घरातल्या लोकांवर विश्वास ठेवला ना तर विश्वास ठेवू नये या लोकांवर असं वाटायला लागलं आता. घरातूनच गद्दारी झाली, घरातून गद्दारी झाली म्हणून छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडले आणि हाल हाल करून छत्रपती संभाजी महाराजांचा प्राण त्या ठिकाणी गेला.
अशाच पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांना घेराव घातलेला आहे, पण लक्षात ठेवा, त्यावेळेसही छत्रपती महाराजांच्या सोबत या महाराष्ट्रातील तमाम जाती धर्माचा तरुण मराठा मावळा त्यावेळेस सोबत होता. आजही आमच्या या उद्धव साहेबांसाठी तुम्ही कितीही घेराव घालण्याचा प्रयत्न केला तर आजही आम्ही सगळे शिवसैनिक छातीचा कोट करून उद्धव साहेबांसोबत आहेत. उद्धव साहेबांच्या केसाला सुद्धा धक्का लागून देणार नाही आम्ही. तुम्ही आज ही गद्दारी केली, याच्यापेक्षा कितीही मोठी जरी गद्दारी झाली पण हा शिवसैनिक आहे, हा शिवसैनिक ठाकरे कुटुंबासोबतच राहणार. खरंच छावा चित्रपटांनी आज खरंच आज तो इतिहास पुन्हा डोळ्यासमोरून गेला, कारण मी वाचलेला इतिहास, मी ऐकलेला इतिहास, शिक्षकांनी शिकवलेला इतिहास, पण आज दृश्याच्या माध्यमातून खरोखर विकी कौशल याच्या रूपानं छत्रपती संभाजी महाराज आज पडद्यावर अवतरले होते आणि त्या पडद्यामधून खरोखर आमच्या त्या खुर्चीच्या शेजारून घोडे गेले की काय किंवा छत्रपती संभाजी महाराज जात आहे की काय असं त्या ठिकाणी आम्हाला वाटलं. असा हात पुढं करून त्या पडद्यामधून औरंगजेबाचा गळा घोटावा असं मला त्या वाटत वाटत होतं. इतका राग इतका व्यक्त होत होता. ही खऱ्या अर्थानं पावती त्या सर्व <clears throat> कलाकारांना, दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांना आहे. <clears throat> मन भरून आलं म्हणून खोकला येतोय. सगळ्यांनी हा चित्रपट बघा, निष्ठावंत शिवसैनिकांनी खास करून बघा, हा चित्रपट बघितला पाहिजे. आणि गद्दारी होऊ नये, आणि जरी गद्दारी झाली त्यांना कसं मातीत गाडायचं या चित्रपटातून चांगलंच प्रबोधन घडतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराज की जय.